अरबाजला मी जेव्हा कॅप्टन करायचं आहे असं म्हणालो, ती माझी इच्छा नव्हती. माझंही ध्येय तेच होतं की मला ट्रॉफी जिंकायची. तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्ही एक स्वतःचं बेटर व्हर्जन होऊन बाहेर पडता असं मला वाटतं.
बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू झाला आहे आणि पहिल्याच दिवसांपासून तो प्रचंड गाजतोय आणि कालच बिग बॉसचं डबल इविक्शन पार पडलं आहे आणि त्यामधून nikhil damle आणि योगिता चव्हाण हे दोन स्पर्धक घराबाहेर पडलेत. तर आत्ता माझ्यासोबत आहे nikhil damle. नमस्कार निखिल, तुझं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you. कशा आहात तुम्ही?
मी मस्त, तू कसा आहेस?
अगदी मजेत.
पहिला प्रश्न माझा असा असणार आहे की तू 3 आठवडे बिग बॉसच्या घरात राहिलायस, एकंदरीत तुझा अनुभव काय असेल?
खूप खूप सुंदर अनुभव आहे हा. खूप खूप शिकायला मिळालं, खूप चांगली लोकं मिळाली, मेमरीज आहेत आणि माणूस म्हणून जगात वावरताना एक जो बदल घडलाय माझ्यात ह्या 3 आठवड्यांमुळे, तो बदल खूप आमूलाग्र आहे. माझ्या घरच्यांना तो बदल जाणवतोय माझ्यातला. तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्ही एक स्वतःचं बेटर व्हर्जन होऊन बाहेर पडता असं मला वाटतं.
जेव्हा तुला बिग बॉसची ऑफर आली होती तेव्हा तुझी आणि तुझ्या घरच्यांची रिॲक्शन काय होती?
<laughs> एक माझी इच्छा होती की हे करावं. एक चॅलेंज म्हणून मी या शोकडे बघत होतो, एक ॲडव्हेंचर, अशी एक गोष्ट ज्याच्यानी मला माणूस म्हणून एक करिअर वाईज प्रत्येक गोष्टीनं मला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि शिवाय एक काय म्हणतात त्याला, एक प्रबळ इच्छा असते ना की हे करायचं आहे मला, असं जे एक असतं ना, हे मला करायचं आहे, हे जर का माझ्या वाटेला आलंय, मला ही एवढी मोठी संधी मिळते, तर ही संधी आपण अशीच घालवली नाही पाहिजे, ह्याचं काहीतरी केलं पाहिजे आपण, असं एक हे होता. आणि ट्रॉफी जिंकणं हा तर ऑब्व्हियसली हा प्रत्येकाचाच माइंडसेट आहे, प्रत्येकाचं ध्येय तेच आहे या घरामध्ये की मला ट्रॉफी जिंकायची. माझंही ध्येय तेच होतं की मला ट्रॉफी जिंकायची. पण ट्रॉफी ही एकच माणूस जिंकू शकतो दुर्दैवाने. त्यामुळे तुम्ही ट्रॉफी जिंकलात उत्तम, जर का तुम्ही ट्रॉफी काही कारणास्तव नाही जिंकू शकलात तरी तुमचं नुकसान होणार नाही. तुम्ही माणूस म्हणून खूप मोठे होऊन शिकून आणि एक स्वतःचं चांगलं व्हर्जन होऊन बाहेर पडणार आहेत, हे नक्कीच.
तू जेव्हा बिग बॉसच्या घरात गेलास तेव्हा असं काही ठरवलेलंस का की मला इतके इतके दिवस बिग बॉसच्या घरात काढायचे?
असं काही मी ठरवून आलो नव्हतो की मला इतके दिवस काढायचेत. माझं विचार असे होते की आपण एका वेळी एका वीकचा विचार करू. ऑब्व्हियसली राहायचंय शेवटपर्यंत आणि ट्रॉफी जिंकायची हे जरी गोल असला तरी जेव्हा ॲक्च्युली ॲक्ट करायची वेळ येते तेव्हा वीक टू वीक, एक वीक एका वेळेला, हा वीक आपण काय करतोय ह्याच्याकडे लक्ष देऊयात, मग भाऊचा धक्का होईल, भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी आपली स्तुती होईल, वाईट गोष्टींसाठी आपली निंदा होईल, आपल्याला आपल्या चुका दाखवल्या जातील. त्या चुकांवरती काम करून पुढचा वीक आपण काहीतरी आपलं कार्य केलं पाहिजे. असं आठवडा टू आठवडा करावं हे माझे तरी विचार होते. आणि मग असं करत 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 शेवटपर्यंत पोहोचायचं.
पहिला कॅप्टन्सीचा जो टास्क होता त्याच्यामध्ये तू असं कॅप्टन्सीमधून माघार घेतलेलीस आणि म्हटलेलंस की मला अरबाजला कॅप्टन करायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा तू नॉमिनेट झालास त्याच्यानंतर जेव्हा रितेश सरांनी विचारलं की निखिल घराबाहेर जाण्यासाठी कुणाकुणाला वाटतं निखिलने घराबाहेर जावं, तर सगळ्यात पहिला हात हा अरबाजने वरती केलेला आणि तो संपूर्ण प्रेक्षकांनी बघितलाय. तर तुला असं नंतर कधी वाटलं का की माझा निर्णय तेव्हा चुकलेला किंवा काय?
अरबाजला मी जेव्हा कॅप्टन करायचं आहे असं म्हणालो, ती माझी इच्छा नव्हती, तो माझा शब्द होता जो मी पाळत होतो. अनेकदा आपण एका सिच्युएशनमध्ये असतो आणि ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही शब्द त्याला दिला होता ती सिच्युएशन खूप वेगळी होती. तेव्हा सगळंच नवीन होतं, कोण कसं आहे, काय आहे, कोणाचे विचार कसे आहेत, व्यक्ती म्हणून ती व्यक्ती कशी आहे ह्याचा काही अंदाज नव्हता. दिसत फक्त एवढंच होतं की एका व्यक्तीला गेम कळतोय आणि काही व्यक्तींना गेम कळत नाहीये. अरबाज अशी व्यक्ती होती जिला गेम कळत होता आणि म्हणून त्या व्यक्तीसोबत माझा एक शब्द मी त्या व्यक्तीला दिला आणि त्याच्यानंतर माझं मलाच त्या शब्दाचं ओझं व्हायला लागलं, कारण ती व्यक्ती म्हणून मी कनेक्ट नव्हतो होऊ शकत, आमचे विचारच जुळले नाहीत एकमेकांशी. पण व्यक्ती म्हणून आम्ही एकमेकांना पटत नसलो तरी शब्द दिलेला होता आणि दिलेला शब्द परत घेता येत नाही, तो पाळावाच लागतो. त्याच्यामुळे मी जेव्हा म्हणालो भाऊच्या धक्क्यावरती की मला अरबाजला कॅप्टन करायचंय, ती माझी इच्छा नव्हती, ते माझं फक्त एका शब्दाचं पालन होतं. आणि सुदैवाने तशी वेळच आली नाही की मला अरबाजला कॅप्टन करायची वेळ आली, कारण त्यांनी माझ्याकडनं त्या शब्दाची परतफेड त्यांनी करायला मला सांगितली आणि पहिल्याच राऊंडमध्ये अंकिताने अरबाजलाच बाहेर काढलं त्या ट्रेनच्या टास्कमध्ये. त्याच्यामुळे तो कॅप्टनच्या रेसमधनंच बाहेर पडल्यामुळे मी त्याला कॅप्टन करायची कधी वेळच आली नाही आणि मी त्या शब्दातनं माझा शब्द मोकळा झाला. त्यामुळे ॲट the end सगळं वर्कआउटच झालं आणि मग मी टीम बीचा भाग होतो हे तर उघड आहेच.
सूरज एक गावाखेड्यातून आलेला मुलगा बिग बॉसच्या घरात एंट्री करतो, त्याचं वागणूक किंवा त्याचा जो टास्कमध्ये सहभाग घेणं त्याबद्दल तुला?
तो त्याची जी आयुष्याचा त्याचा जो प्रवास आहे ना, तो खरंच खूप खडतर आहे आणि त्यातनं तो ज्या प्रकारे त्याची पर्सनॅलिटी डेव्हलप झाली आहे ती खरंच खूप सुंदर आहे. त्याचे विचार, त्याचं वागणं, तो प्रचंड सुसंस्कृत मुलगा आहे. त्याला चांगलं वाईट ह्याच्यातला फरक कळतो. प्रचंड म्हणजे अगदी सोन्यासारखा मुलगा आहे तो लिटरली. हां, ठीक आहे, त्याला कधी कधी गेम समजायला थोडासा वेळ लागतो, आपण सगळ्यांनीच ते बघितलं. पण ह्याच्यानी त्याच्यातला जो त्याचं जे माणूस म्हणून जे सौंदर्य आहे ना, ते कधीच कमी होऊ शकत नाही त्यांनी.
तुम्ही दोघं जेव्हा घराबाहेर पडले, योगिता आणि तू, तेव्हा आर्या खूप रडली, तेव्हा तुमच्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
मी, योगिता, आम्ही दोघंही एकमेकांशी खूप कनेक्टेड आहोत. आम्ही खूप चांगले मित्र आहोत एकमेकांचे. आणि आर्याचं कसं आहे, आर्या एक लहान बाळ आहे आर्या <laughs> घरातलं. तिच्यात एक लहान मूल दडलंय, जे लहान मूल कधी तिला एका छान सिच्युएशनमध्ये ठेवतं, कधी एका वाईट सिच्युएशनमध्ये आणून ठेवतं. त्यामुळे तिला तिची पर्सनॅलिटी इतकी वेगळी आहे की तिला जर का एखादी गोष्ट समजवायची असेल किंवा तिची एखादी बाजू बाकीच्यांना मांडायची असेल तर थोडंसं शांतपणे समजून घेऊन ते करावं लागतं, ज्याच्यात योगिता आणि मी कुठेतरी आम्हाला ते जमतं करायला. <laughs> त्याच्यामुळे तिला आमच्याबद्दल थोडंसं जास्त अप्रूप आहे की बाबा हा, मला माझ्या मनात हेच होतं, ठीक आहे मी मांडायला चुकते, मला म्हणायचं तेच असतं, पण माझी मांडणी चुकते आणि मग मिसअंडरस्टँडिंग होतात. पण ह्यांनी ते करेक्ट हे केलं, ते मिसअंडरस्टँडिंग मी किंवा योगितांनी क्लिअर केले कधी जेव्हा वेळ आली तेव्हा. त्याच्यामुळे ते तिला ते अप्रूप असणार.
बिग बॉसच्या घरामध्ये मैत्रीचा जो एक म्हणजे इतक्या दिवसांमध्ये माणसांसोबत राहणं त्या किंवा भांडणं राडे होतात, तर तुझा स्ट्रॉंग बॉन्ड कुणासोबत तयार झालेला?
माझा स्ट्रॉंग बॉन्ड योगिता आहे, अभिजित दादा आहे, डीपी दादा आहेत, अंकिता. साधारणपणे मी टीम बीचंच नाव घेईन, पण सगळ्यात स्ट्रॉंग बॉन्ड म्हणशील, त्यांच्यात सुद्धा सगळ्यात स्ट्रॉंग बॉन्ड म्हणशील तर तो मला वाटतं योगिता आणि अभिजित दादा.
बिग बॉसच्या घरामध्ये टॉप 3 मध्ये कोणते सदस्य असावेत असं तुला वाटतं? टॉप 3 मध्ये.
टॉप 3 मध्ये सगळे टीम बीचेच असावेत. <laughs>
आणि जर विनर व्हायचा झाला बिग बॉसचा तर कोणाचं नाव घेशील?
टीम बी मधलाच.
स्पेसिफिक एक नाव वगैरे.
एक नाव घेणं अवघड आहे खरंच, कारण खूप धुरंधर आहेत आमच्याकडे सगळे.
पण मला आवडेल अंकिता किंवा डीपी दादा किंवा अभिजित दादा यांच्यापैकी जर का कोणी होत असेल विनर तर नक्कीच आवडेल मला.
बिग बॉसच्या घरामध्ये म्हणजे ओव्हरऑल समजा कोणाच्या कोणत्याही माणसाच्या आयुष्यात चांगली वाईट गोष्ट घडली की माणूस त्यातून काहीतरी शिकतो. तर तू बिग बॉसचा 3 आठवड्यांचा प्रवास तुझा संपलाय, तर तू एकंदरीत काय शिकलायस त्या ह्याच्यात?
शिकायला मला म्हणजे मी घरात जाण्याआधी मी एक गोष्ट मला सतत सांगितली जायची किंवा मलाही ती वाटायची की निखिल, तू खूप प्रॅक्टिकल आहेस, तू खूप प्रॅक्टिकली विचार करतोस आणि तुला कदाचित ह्याचा बिग बॉसच्या घरात फायदा होईल तुझ्या प्रॅक्टिकल स्वभावाचा. पण घरात गेल्यानंतर माझीच एक अशी बाजू जी मलाच माहिती नव्हती ती बाजू समोर आली, जी माझी इमोशनल बाजू होती. की आत गेल्यानंतर मला गेम, करिअर, पैसे ह्या सगळ्या गोष्टी खूप दुय्यम राहतात आणि माझी माणसं, माझ्या भावना आणि ह्या गोष्टी जास्त वरचढ ठरतात. आणि माझीच इमोशनल बाजू मला बघायला मिळाली आणि त्याच्यातनं मला खूप शिकायला मिळालं की आपली नाती जपताना प्रॅक्टिकल जो स्वभाव असतो, प्रॅक्टिकल नेचर जे असतं ते कधी कधी तेवढं इफेक्टिव्ह नसतं नाती जपताना. नाती ही इमोशनलीच जपली पाहिजेत, प्रॅक्टिकली नाही. ही जी गोष्ट आहे ती मला प्रकर्षाने जाणवली आणि मी म्हणालो ना की आपल्यात एक चांगला बदल घडतो, तर तो मला जाणवतोय स्वतःत घडताना.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना मी सांगेन की त्यांचे एकतर मला आभार मानायचे आहेत की तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम दाखवलं आणि खरंच खूप आभार तुमचे त्यासाठी. आणि I hope तुम्ही असंच माझ्यावर प्रेम करत राहाल, यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही माझ्यावर करावं यासाठी मी तुमचं कायम मनोरंजन करत राहीन एक ॲक्टर म्हणून, एक माझ्या भूमिकांमधून. आणि ह्या घरामध्ये राहून जर का मी तुम्हाला कुठे निराश केलं असेल, काही माझ्याकडनं काही राहिलं असेल करायचं, तर त्यासाठी खरंच तुमची मी माफी मागतो. आणि I hope की असंच तुम्ही माझ्यावर आणि बिग बॉस मराठी या शोवर आणि colors मराठीवर असंच प्रेम दाखवत राहाल.
तुझ्याशी बोलून खूप छान वाटलंय. तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.
Thank you.